स्वच्छता मिशनचा उपक्रम म्हणजे देशसेवा :अजयकुमार सर्वगौड. परदेशातील देशाप्रमाणे आपला देशही स्वच्छ राहिला पाहिजे. यासाठी प्रत्येक नागरिकानं स्वच्छता राखली पाहिजे. यासाठीच प्रत्येकानं स्वच्छतेचा गुण अंगीकारला पाहिजे. स्वच्छतेची मोहीम राबवण्याची गरजच राहणार नाही. मात्र स्वच्छता मिशन sindhudurg मार्फत होणारी स्वच्छता मोहीम आणि जनजागृती हा उपक्रम कौतुकास्पद आहे, असं सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड यांनी सांगितलं. रविवारी नांदगाव रेल्वे स्टेशन येथे स्वच्छता मिशन sindhudurg आणि नांदगाव रेल्वे स्टेशन रिक्षा संघटना यांच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. संपूर्ण रेल्वे स्थानक परिसर आणि समोरील रस्ता यावेळी चकाचक करण्यात आला. या मोहिमेत सर्वगौडही सहभागी झाले होते.
गाडी घेऊन जाता तर कला जातो.
आता नको, ते सकाळी घालतो. मात्र घाला नाही काही लावला की काम झालं.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.